मी माझ्या मुलांसोबत राहत होते. मी खूप शिकलेली होते, त्यामुळे नवरा गेल्यावर मी नोकरी शोधायला लागले. मला लवकरच नोकरी मिळाली, पण समस्या अशी होती की माझी मुले खूपच लहान होती. माझा मोठा मुलगा तीन वर्षाचा होता आणि माझी धाकटी मुलगी फक्त सहा महिन्याची होती. एवढ्या लहान मुलांना मी घरी एकटे सोडू शकत नव्हते. माझे ऑफिसचे काम असल्याने मुलांना सोबत घेऊन जाणे मला शक्य नव्हते. आजकाल मी कोणावर विश्वास ठेवू शकत नव्हते. त्याहून अधिक मी कुणाला ओळखतही नव्हते, कारण माझं लव्ह मॅरेज होतं. आई वडिलांशी भांडण करून मी राहुलशी लग्न केले होते. त्यामुळे माझ्या आई वडिलांनी मला तोंडही दाखवू नको असे सांगितले होते. मी तेथे जाऊ शकत नव्हते आणि राहुलला कुणीही नव्हते. मी पूर्णपणे असहाय्य झाले होते. काही दिवस या प्रकरणावर तोडगा कसा काढता येईल याचा विचार करत राहिले. मग मी माझ्या मैत्रिणीशी याबद्दल बोलले, पण तिला मूल नव्हते. ती ऑफिसमध्ये काम करत होती. मी तिला विचारले की मी मुलाचे काय करू? ती म्हणू लागली की मी सोळा वर्षाचा एका किन्नरला ओळखते, जो बेबी सीटर म्हणून काम करतो. तो विश्वासू असल्याचेही मी ऐकले आहे. तू तयार असशील तर मी त्याला सांगेन. किन्नरचे नाव ऐकून मला आश्चर्य वाटले, पण जोपर्यंत मुलं त्यांच्या पायावर उभी होत नाही तोपर्यंत मलाही नोकरी करावी लागेल. आतापर्यंत मी फक्त रस्त्यावर आणि लग्न समारंभात किन्नर नाचताना पाहिले होते. माझी मैत्रीण म्हणाली की तू त्याला एकदा भेटशील की तुझा विचार बदलेल. मी नेमके हेच केले. मी म्हणाले, ठीक आहे, तू त्याला कॉल कर, मी बघते. माझी मैत्रीण हसायला लागली आणि म्हणाली की तू भेटशील तर तुला आश्चर्य वाटेल. मग तेच झालं. जेव्हा मी त्याला पाहिले तेव्हा माझा खरोखर विश्वास बसत नव्हता. तो मला कसाच किन्नर वाटत नव्हता. तो पूर्णपणे साधा होता आणि चेहऱ्यावरची रचना अगदी मुलीसारखी होती आणि त्याची बोलण्याची पद्धत इतकी दयाळू होती की सर्वात मोठी गोष्ट म्हणजे अगदी कमी पैशात माझ्या मुलांची जबाबदारी घेण्यास तयार होता. याशिवाय घरातील स्वयंपाक आणि साफसफाईची सगळी माहिती त्याला होती. वयाच्या सोळाव्या वर्षीही तो आपल्यापेक्षा जास्त वयाचा शहाणा माणूस बोलतोय तसे बोलायचा. मी म्हणाले की जर मला त्याचे काम आवडले तर मी त्याचा पगार आणखीन वाढवेन. यावर मला त्याच्या चेहऱ्यावर आनंदाची लहर दिसली. तो म्हणालाही, तुमची माझ्यावर कृपा आहे. पैशाच्या बाबतीत तुम्ही माझ्याशी असेच वागाल तर मी माझे सर्व काही देईन. त्याच्या या वाक्याने मी थोडा वेळ शांत झाले. तो किन्नर मला सर्व बाजूंनी चांगला वाटत होता. मी जेथे नोकरीला होते तिथे माझा पगारही चांगला होता. म्हणूनच माझ्या मुलांची चांगली काळजी घेतली जावी अशी माझी इच्छा होती. त्याने शिक्षण मॅट्रिकपर्यंत झाल्याचे सांगितले. तेव्हा हे ऐकून मी त्याच्याकडे आश्चर्याने पाहत होते. तो म्हणाला की मी सुशिक्षित आहे. मी तुमच्या तीन वर्षाच्या मुलांनाही वाचायला शिकवेन. माझ्या अनेक समस्या त्यांनी क्षणात सोडवल्या. मी म्हणाले की आता तुझ्यावर जास्त विश्वास ठेवू शकते.
म्हणून मी तुला घरात ठेवते. माझ्या बोलण्यावर तो हसायला लागला आणि म्हणाला, तुमच्या इच्छेप्रमाणे होईल. घरासाठी आणि मुलांसाठी लागणारे सर्व सामान मी घरी आणून ठेवले होते. मी ऑफिसमध्ये पहिल्या दिवशी दिवसभर घराचा विचार करण्यात गुंग होते. घरी पोहोचल्यावर घराचा नकाशा पाहिल्यावर मला घराची स्तुती केल्याशिवाय राहवत नव्हते. माझे घर काचेसारखे स्वच्छ होते. मुलांना स्वच्छ कपडे घातले होते. स्वयंपाकघरात जेवण तयार होते. स्वयंपाकघरही चमकत होतं, जणू काही या किन्नरच्या हातात जादू आहे. मी मनापासून ते जेवण जेवले. मुलांचे मनोरंजन करण्याचे अनेक मार्ग त्याला माहीत होते. त्याने माझ्या धाकट्या मुलीलाही चांगल्या प्रकारे खेळवून खाऊ पिऊ घालून त्याच्या मांडीवर झोपवले होते. माझ्या फ्लॅटमध्ये एक अतिरिक्त खोली होती, जी मी पाहुण्यांसाठी खोली म्हणून ठेवली होती. मी तीच त्या किन्नरला दिली. आठवड्याभरातच माझा त्याच्यावर विश्वास बसू लागला, कारण मी त्याच्यात वाईट असं काहीच पाहिलं नव्हतं. फक्त एक समस्या होती, तो वयाने खूपच लहान होता, पण हुशार होता. मला ऑफिसमधील माझ्या कामाने माझ्या बॉसचे मन जिंकायचे होते, कारण त्यांनी सांगितले होते की जर त्यांना सहा महिन्यात माझी कामगिरी आवडली तर ते माझा पगार वाढवतील. म्हणूनच मी माझ्या ऑफिसचे काम मनापासून करत होते. घरी आल्यावरही जेवायचे आणि लॅपटॉप घेऊन बसायचे. आजही मी माझ्या लॅपटॉपवर कामात व्यस्त असताना माझ्या समोर कॉफीचा कप ठेवल्याचा आवाज आला आणि मी वर बघितले तर समोर किन्नर उभा होता. त्यावेळी त्याने मला आवाज दिला. त्याने कुर्ता आणि पायजामा घातला होता. त्यावेळी मी मानसिकदृष्ट्या थकले होते. त्या क्षणी मला कॉफीची खूप इच्छा झाली होती. आता थोडं जास्त काम करून स्वतःसाठी कॉफी बनवण्याचा विचार करत होते, पण त्याने त्या आधीच कॉफी बनवून आणली. कधी कधी तो किन्नर नसून जादूगर आहे असे मला वाटायचे. माझ्या मनात जे काय आहे ते तो मी सांगण्या अगोदरच काम करून तो माझ्या समोर ठेवतो. मी म्हणाले, खूप खूप धन्यवाद. त्यावेळी कॉफीची अत्यंत गरज होती. माझे बोलणे ऐकून तो हसायला लागला आणि जमिनीवर बसला. तो म्हणाला, मेंदू काम करत असताना कॉफीची गरज भासते हे मला माहीत आहे. मी म्हणाले, तू स्वतःसाठी बनवली नाहीस का? तो म्हणाला, नाही मॅडम, मला अशा श्रीमंत लोकांचे छंद नाहीत. मला खूप वाईट वाटले. आता जमिनीवर बसलेले पाहून मी त्याला वर येऊन बसण्यास सांगितले, तर तो जमिनीवर बसून तो म्हणाला, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. तो म्हणाला, मॅडम, तुमचा डोक्यात जाऊ नये म्हणून सगळ्यांना त्यांच्या जागेवर ठेवा. तो काय बोलला ते मला समजले नाही. मी म्हणाले, याचा अर्थ काय? तो म्हणू लागला की सेवकाला सेवकाचा मर्यादेत राहू द्या आणि मला माझी स्थिती चांगलीच माहीत आहे. अशा गोष्टींनी त्याने माझ्या हृदयात स्वतःसाठी एक खास जागा निर्माण केली होती. एकदा असे काही घडले की मी कल्पनाही करू शकत नाही. आज माझा बॉस आनंदी होता.
गेल्या दोन महिन्यात तू खूप मेहनत केली आहेस, म्हणून आज माझ्याकडून तुझी अर्धी सुट्टी आहे. आणि त्याने मला लवकर घरी सोडले. ते ऐकून मला खूप आनंद झाला. माझ्याकडे एक छोटी गाडी होती, म्हणून मी विचार केला की आज मी त्या किन्नर आणि माझ्या मुलांना घेऊन जेवणासाठी रेस्टॉरंटमध्ये जाईन. त्यांच्यासोबत वेळ घालवून खूप दिवस झाले होते. मी माझ्या ऑफिसमध्ये व्यस्त असताना मुलांकडे पूर्णपणे दुर्लक्ष केले होते, पण घरी गेल्यावर मला धक्का बसेल हे मला माहीत नव्हते. मी घरी पोहोचताच मी दार वाजवले, पण दार उघडले नाही. मी बाहेर दहा पंधरा मिनिटे उभे राहिले आणि पुन्हा ओरडले, परंतु दार उघडण्यासाठी कुणीही आले नाही. हे प्रथमच घडले होते, अन्यथा किन्नर माझ्या एका आवाजाने दार उघडत असे. आता माझे मन चिंताग्रस्त झाले होते. मला माझा निर्णय खूप चुकीचा वाटला की मी त्याच्या सांगण्यावरून लॉक करणे थांबवले आहे. मी त्याला सूट का दिली? एकामागून एक वाईट विचारांची लाट माझ्या हृदयात येऊ लागली. माझे हृदय वाईट रीतीने चिंताग्रस्त झाले. मी आता दरवाजावर जोरजोरात मारण्यास सुरुवात केली. मी म्हणाले, दार उघड, पण दरवाजा उघडला नाही. जसजशी वेळ जात होती तसतसे मी माझे आयुष्य गमावू लागले होते. जेव्हा मी समोरच्या फ्लॅटचा दरवाजा ठोठावला तेव्हा माझ्या शेजारणीने दार उघडले. मी तिला त्या किन्नरबद्दल विचारले. ती म्हणू लागली, मी त्याला एक तासापूर्वी मुलांना बाहेर काढताना पाहिले होते. हे ऐकून मी माझा जीव गमावला. मी म्हणाले की तुला माहीत आहे का त्याने मुलांना कुठे नेले? आणि माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ती म्हणाली, मी त्याला पायऱ्याखाली उतरताना पाहिले, आता कुठे गेला असेल ते मला माहीत नाही. जेव्हा मी ताबडतोब पायऱ्याखाली उतरले तेव्हा मी वॉचमॅनला बाहेर विचारले. होय, मी त्याला गेटच्या बाहेर जाताना पाहिले, परंतु त्यानंतर तो कुठे गेला हे मला ठाऊक नाही, वॉचमॅन म्हणाला. माझ्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. माझे संपूर्ण जग माझी मुले होती आणि ती इतकी लहान होती की ते घरी येऊ शकले नसते, मला काहीही सांगू शकले नसते. मी रडत होते. माझे आयुष्य माझ्या मुलांवर अवलंबून होते. मी वेड्यासारखी रस्त्यावर फिरत होते. कधी उजवीकडे, कधी डावीकडे जात, कधी एखाद्याला विचारत होते, कुणी माझ्या मुलांना पाहिले आहे का? प्रत्येक जण मला आश्चर्याने पाहत होता. मी मुलांना शोधण्यासाठी घरापासून खूप दूर आले होते आणि आता संध्याकाळ झाली होती. काळोख पडला होता. मी विचार केला की तो कदाचित घरी आला असावा. मी रडत घरी पोहोचले. मी बेल वाजवताच किन्नरने दार उघडले. त्याला पाहून मी त्याच्यावर खूप रागावले. मला रडताना पाहून तो अस्वस्थ झाला. तो म्हणू लागला, आज तुम्ही इतक्या उशिरा आलात, सर्व काही ठीक आहे ना?
आधी सांगा, का रडत आहात? पण मला त्याचा खूप राग आला होता. मी त्याच्या तोंडावर जोरात चापट मारली आणि त्याला ओरडायला सुरुवात केली. मी म्हणाले की तू माझ्या मुलांना कुठे घेऊन गेला होतास? माझ्या परवानगीशिवाय तू माझ्या मुलांना कुठे घेऊन जातोस? मला सांग, अन्यथा मी तुला ठार मारेन. परंतु अशा वृत्तीवर त्याने ताबडतोब माझा हात धरला आणि मला घराच्या आत आणले आणि दार बंद केले आणि मला सांगू लागला की तुम्हाला काय झाले आहे? मी तर नेहमी संध्याकाळी मुलांना पार्कमध्ये घेऊन जातो. बागेत जाऊन मुले आनंदी होतात. मला माहीत असते की जर तुम्ही लवकर येणार आहात तर मी त्यांना कधीच घेऊन आलो असतो. मी म्हणाले, तू कोण आहेस माझे न ऐकता माझ्या परवानगीशिवाय मुलांना घेऊन जाणारा? ते ऐकून त्याच्या डोळ्यात अश्रू आले होते. तो म्हणू लागला की आपण बरोबर आहात. माझी चूक इतकी आहे की मी तुम्हाला सांगितले नाही. मग तो असे म्हणू लागला की आम्ही किन्नर लोक पण माणसे आहोत मॅडमजी, आम्हाला पण हृदय आहे. मी दोन महिन्यापासून आपल्या मुलांना सांभाळत आहे. आता मलाही मुलं माझी बहीण भावासारखी वाटू लागली आहेत, म्हणून मी त्यांना त्यांच्या आनंदासाठी बाहेर घेऊन गेलो. अर्थात आमचे सख्खे लोकही आम्हाला त्यांच्याबरोबर ठेवत नाहीत. अर्थात आमचा विवाह सोहळा होऊ शकत नाही, आम्ही मुले पैदा करू शकत नाही, परंतु माया ममता नक्कीच हृदयात ठेवतो, असे म्हणत त्याने त्याचे अश्रू साफ केले. हे पाहून माझे हृदय दुखी झाले. कदाचित मी खूप रागाने बोलले होते, परंतु त्या दिवसापासून मी त्याच्यावर शंका घेऊ लागले आणि त्याचा प्रत्येक गोष्टीवर लक्ष ठेवून होते, कारण शेवटी माझी मुले त्याच्या ताब्यात होती. एकदा मी पाहिले की तो माझ्या मुलीवर विचित्र पद्धतीने प्रेम करत होता आणि म्हणू लागला की मला ही इतकी आवडते की मला तिला माझ्याकडे ठेवायचे आहे. हे ऐकून मी त्याच्याकडे आश्चर्याने बघितले तर त्याने हसून विषय बदलला. ऑफिसमध्ये दिवसभर मी तो मुलगा काय बोलला होता याचाच विचार करत राहिले. एक दिवस मला व्हायरल ताप होता. मग माझा नंतर त्या किन्नरलाही ताप आला. मी त्याला म्हणाले की माझ्या आजारपणात तू माझी खूप सेवा केली आहेस, तू आता आराम कर आणि माझ्यासोबत झोप. तुझी तब्येत बिघडली तर मी तुला डॉक्टरांकडे घेऊन जाईन. त्याने माझी विनंती मान्य केली आणि माझ्या पलंगाचा एका कोपऱ्यात झोपला. पण मध्यरात्र होताच काहीतरी आवाजाने मला जाग आली. तेव्हा मी पाहिले तर तो माझ्या पलंगावर नव्हता, तो तर माझ्या मुलीजवळ होता. त्याने माझ्या मुलीला उचलले आणि बाहेर गेला. मी त्याच्या मागे मागे गेले. तो एका दवाखान्यात शिरला आणि एका मुलीला सांगत होता की ती मुलगी खूप सुंदर आहे, पण आता मी या मुलीला तुझ्याकडे ठेवू शकत नाही. तुझे काम दोन दिवसांनी करेल, आता फक्त बघून घे. दोन दिवसांनी मी त्या मुलीला घेऊन येईन.
तुम्ही ती मुलगी कोणत्याही निपुत्रिक जोडप्याला विकू शकता. तुला त्या मुलीची किंमत लाखात मिळेल, पण मी तुझ्याकडून फक्त दोन लाख घेईन. त्याचे ते बोलणे ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. इतक्या लहान वयात हा मुलगा इतका हुशार निघेल हे मला माहीत नव्हते. त्याच्या हेतूबद्दल मी पोलिसांना आधीच सावध केले होते. माझ्या घराच्या दरवाजातून आत येताच समोर पोलिसांना पाहून त्याला धक्काच बसला. पोलिसांनी त्याला अटक केली. मला पाहून तो अस्वस्थ झाला. मी म्हणाले, तुला लाज वाटत नाही? तू माझ्या भावनांशी खेळत राहिलास. माझ्या मुलांना तू स्वतःचे समजतोस असे सांगत राहिलास आणि मी माझी मुलगी परत मिळवली. जसे दिसते तसे नसते. तो मुलगा अजिबात किन्नर नव्हता. तो एक सामान्य मुलगा होता आणि तो लोकांचा विश्वास जिंकून तो मुलांचे अपहरण करून पुढे विकायचा. तो लोकांना सांगून किन्नर लोकांची बदनामी करत होता. किन्नर लोक खूप चांगले असतात. मग मी एका वृद्ध स्त्रीला, जी विधवा आणि निराधार होती, माझ्या मुलांकडे घेऊन आले. मी तिला वृद्धाश्रमातून आणले होते आणि आता ती माझ्या मुलांचे संगोपन करत होती. तर मित्रांनो, आपल्याला ही स्टोरी आवडल्यास आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. तसेच लाईक करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. Thank you for watching.